आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Doctor Babasaheb Ambedkar यांची 134वी जयंती सोलापूर शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी 175 मंडळांनी सहभाग नोंदवला होता. विविध देखावे दाखवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आचार विचार सोलापूरकरांच्या प्रत्येक सर्वसामान्य जनमानसात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रत्येक मंडळाने विविध प्रकारचे देखावे दाखवून सादर केले. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या महापुरुषांना संपूर्ण देशात, पूर्ण महाराष्ट्रात आणि सोलापूर जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वांनी त्यांना अभिवादन केले. थोर महापुरुषांचे, संतांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवून
आता चौकात थांबलेले पण सगळे भीमभक्त हातवर करायचे. जेवढे भीमकन्या असतील, भीमभक्त असतील, सगळे हातवर करायचे. जंगलातले भीत नाही आपण सापाशी, कारण जयंती आपल्या बापाची.
<clears throat>
D J R 2 2 2.
दीवाने इश्क के जहां में लोग होते हैं, हमारी लोगों ने दीवानगी न पहचानी। हम तो आशिक हैं, भीम जी पे मरते हैं। दीवाना।